ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा माढा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाजप, शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे महायुतीचे माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल केलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत शिंदे यांच्या शिवसेनेचे सांगोला विधानसभेचे आमदार शहाजीबापू पाटील, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे माढा विधानसभेचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्यासह मानखटावचे आमदार जयकुमार गोरे हे उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघासाठी भाजपने पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यानुसार त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यंदा माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक यंदा चुरशीची होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्की कोण होईल खासदार? नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.